जालिंदर सुपेकरांना गृह विभागानं दणका दिलेला आहे. जालिंदर सुपेकरांची होमगार्ड विभागात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. सुपेकर आता होमगार्डचे उपमहासमादेशक असणार आहेत. पुणे कारागृह आणि सुधार सेवा विशेष पोलीस महानिरीक्षक या पदावरून त्यांना हटवलंय. हगवणे प्रकरणाच्या नंतर सुपेकरांना आता गृह विभागानं मोठा दणका दिलेला आहे. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, जालिंदर सुपेकरांना आता गृह विभागानं मोठा दणका दिलाय, काय अपडेट्स आहेत?
होय, त्यांची तडकाफडकी बदली नाही तर त्यांचं डिमोशन केलं गेलंय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याला आपण मराठीमध्ये पदावनत म्हणतो, म्हणजे डिमोशन केलं गेलंय. ते IG होते, त्याच्या खालचे 3 रँक त्यांना पोस्ट दिली गेली होमगार्ड मधली अगदी तिसऱ्या क्रमांकाची. म्हणजे त्यांना किती मोठा फटका बसला सर्व्हिसमध्ये ते सांगू शकतील, कारण सातत्याने त्यांच्यावर आरोप होत होते फ्रॉम डे वन, कारण ते हगवणे कुटुंबाचे मामा आहेत हे जगजाहीर आहे आणि ते त्याला सांगायचे की हे आमचं दुरूनचं नातं आहे, दूरदूरचं नातं आहे, माझं आणि त्याचं काही संबंध नाही. सातत्याने ते आपला बचाव करत होते या प्रकरणात. पण हे पिस्तूलच्या प्रकरणामध्ये दोन्ही त्यांच्या मुलांना बोगस पत्त्यावरनं भाडेकराराचा बोगस भाडेकरार करून त्यांनी पुणे शहरातनं हे सगळे पिस्तूल दिले गेले समोर आल्यानंतर आणि त्या फाईलवरती सुपेकरांची सही असल्याचं समोर आल्यानंतर अखेर शासनानं तडकाफडकी त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांचं डिमोशन म्हणजे याच्यापूर्वी 3 दिवसापूर्वी त्यांच्याकडे नाशिक, नागपूर, औरंगाबादचे जेलचे जे प्रिझनचे जे चार्जेस होते अतिरिक्त ते काढून घेतलेच होते आणि नंतर त्यांना फक्त पुण्यापुरतं मर्यादित ठेवलं होतं, पुणे प्रिझन पुरतं. आता तेही पद काढून घेतलंय आणि त्यांना थेट होमगार्डला फेकून दिलेलं आहे. म्हणजे खूप मोठी कारवाई म्हणावं लागेल या केसमध्ये.
चंद्रकांत, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं भाडे करार त्यांना करून देण्यात मदत केली गेली, शस्त्र परवान्याच्या प्रकरणामध्ये देखील मदत केली गेली, मुख्यमंत्र्यांनी देखील आता या संपूर्ण प्रकरणात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात वारंवार अपडेट्स तुमच्याकडनं घेणार आहोत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.